मित्रांनो आणि मैत्रिणींनो, एखाद्याच्या प्रेमात पडणं ही खूप सुंदर भावना आहे. प्रेमात पडल्यानंतर काही लोकांमध्ये बरेच बदल दिसून येतात. ते खूप आनंदी दिसतात. उत्कट प्रेमाच्या भावनेमुळे त्यांचं हृदयसुद्धा नेहमी आनंदी राहतं. विज्ञानसुद्धा या गोष्टीला मान्यता देतं की प्रेमात पडणं हे आपल्या शरीर आणि हृदयाच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की जेव्हा तुम्ही प्रेमात पडता तेव्हा तुमच्यामध्ये नक्की काय बदल होतात ते, आणि हे तुमच्यासाठी कसं चांगलं आहे, तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी कसं चांगलं आहे तेही आपण जाणून घेतोय. तर सर्वात पहिली गोष्ट ते म्हणजेच आकर्षण. जेव्हा आपण लगेच प्रतिक्रिया देतो तेव्हा शरीरामधून नेफ्रोपाइन आणि ॲड्रेलिन हे हार्मोन सोडले जातात, ज्यामुळे आपण अधिकच उत्साही होतो. तुम्ही ज्या व्यक्तीकडे आकर्षित होता त्या व्यक्तीकडे पाहून तुमच्या हृदयाचे ठोके वाढतात आणि रक्तदाबही वाढतो. आता पुढची गोष्ट ती म्हणजेच प्रेम. एखाद्या व्यक्तीला चांगल्या रीतीने ओळखू लागल्यानंतर जेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या त्या व्यक्तीशी जोडले जाता तेव्हा तुम्ही त्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये पडता असं आपण म्हणतो. अशावेळी मेंदू एंडोर्फिन आणि वायसोप्रेसिन हे हार्मोन्स रिलीज करतो. हे हार्मोन्स आपल्या आरोग्यासाठी फार चांगले असतात. त्यानंतर मग डॉक्टर सांगतात की एंडोस्फिनमुळे आपण आनंदी राहतो आणि आपला मूडही सुधारतो. तुम्हाला तुमच्या आवडत्या व्यक्तीबरोबर राहताना सुरक्षित आणि आनंदी वाटतं. ॲक्सोटोसिन आणि वोसोप्रोसिन हे हार्मोन व्यक्तीमधील नातं घट्ट करायला मदत करतात. या हार्मोन्समुळे पालकांच्या नात्यातील गोडवा वाढवण्यामध्ये मदत होते. खरं तर हे हार्मोन्स हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा फारच फायदेशीर असतात. विज्ञान सुद्धा दावा करतं की जेव्हा लोक त्यांच्या जोडीदारासोबत वेळ घालवतात तेव्हा त्यांचा रक्तदाब आणि हृदयाची गती सुरक्षिततेच्या भावनेमुळे कमी होते आणि त्यांना खूप मन मोकळं आणि आरामदायी वाटतं. मित्रांनो, शारीरिक स्पर्शाचे सुद्धा खूप फायदे आहेत. जेव्हा तुम्ही जोडीदाराला मिठी मारता तेव्हा ऑक्सिटोसिन हॉर्मोन बाहेर पडतो, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो. स्थिर आणि दीर्घकाळ नातं जोडीदारासोबतचे संबंध अधिकच घट्ट करतं आणि जोडीदाराविषयी विश्वास आणि सहानुभूती वाढवण्यासाठी मदत होते. परंतु प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसेच नातेसंबंधाची एक काळी बाजू सुद्धा असते. जेव्हा नात्यामध्ये जोडीदाराकडून तुमची फसवणूक होते किंवा एखाद्या प्रिय व्यक्तीला तुम्ही गमावता किंवा प्रिय व्यक्तीपासून तुम्ही विभक्त होता तेव्हा तुम्हाला खूप मोठ्या ताणतणावाचा सामना करावा लागू शकतो आणि त्यातून तुम्ही डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकता. त्यातून बाहेर पडायला तुम्हाला साधारण एक महिना किंवा एक वर्षापेक्षाही जास्त काळ लागू शकतो. त्यालाच इंग्रजीमध्ये ब्रोकन हार्ट सिंड्रोम असंही म्हणतात.
याशिवाय जे लोक खराब नातेसंबंधामध्ये राहतात त्यांना हृदयविकाराचा धोका जास्त असतो. ते स्वतःला निरुपयोगी आणि असहाय्य समजतात, ज्यामुळे ते इतरांची मदत घेत नाहीत. अनेकदा ते स्वतःला दोष देतात, ज्यामुळे त्यांना ताणतणाव जाणवतो. त्यांची जीवनशैली कोलमडते आणि चुकीच्या जीवनशैलीमुळे त्यांना हृदयाशी संबंधित आजार होण्याचा धोका आणखीनच वाढतो. तर मग मित्रांनो आणि मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं प्रेमामध्ये पडणं हे हृदयाच्या आरोग्यासाठी नक्कीच फायदेशीर आहे. तर मग तुम्ही अजूनही प्रेमात पडला नसाल तर आजच प्रेमात पडायची तयारी सुरू करा. तुमच्या हृदयाचं आरोग्य आपोआप सुधारेल आणि ते तुम्हालाही पाहायला भेटेल. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.